नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर एक जुलैपासून नवीन नियम लागू, रेशनसोबत मिळणार पाच हजार रुपये, तर लगेच करा हे काम. तर शिधापत्रिका धारकांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. तर ही अपडेट सविस्तरपणे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची असलेली रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाचे अपडेट आपण इथे बघूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारकडून देशातील एक्क्याऐंशी कोटी गरीब कुटुंबांना पुढील पाच वर्षांसाठी मोफत रेशन योजनेचा लाभ मिळत राहणार आहे. तर केंद्र सरकारकडून शिधापत्रिका धारकांसाठी गहू आणि तांदूळ वाटप करण्यात येणार आहे. मोफत रेशन दोन हजार चोवीस याशिवाय सरकार गरीब कुटुंबांना भरड धान्यही देणार आहे. मात्र शिधापत्रिका धारकांना या वर्षातील सर्वात मोठा धक्का बसणार आहे, कारण रेशन कार्ड नवीन अपडेट आलेला आहे. तर सरकारने जारी केलेल्या आदेशानुसार जर कोणत्याही शिधापत्रिका लाभार्थ्याला मोफत रेशन योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्याला शिधापत्रिकेचे ई के वाय सी कंपल्सरी केलेले आहेत. गरिबांना पाच वर्षांसाठी मोफत रेशन मिळणार आहे. तर केंद्र सरकार पुढील पाच वर्षांसाठी म्हणजेच दोन हजार अठ्ठावीसपर्यंत गरीब कुटुंबांना मोफत रेशनचे वाटप करणार आहेत. गरीब कुटुंबांना सरकारकडून दर महिन्याला मिळणाऱ्या रेशनमध्ये गहू आणि तांदूळ दिला जाईल. एवढेच नाही तर त्यांना वेळोवेळी तेल, मीठ, डाळी, पीठ अशा विविध सुविधाही दिल्या जातील. सरकार गेल्या तीन वर्षांपासून मोफत रेशन योजना राबवत असून पुढील पाच वर्षे तुम्हाला हे रेशन मिळत राहील. तर रेशनच्या बदल्यात पैसेही दिले जातील. सध्या निवडणुकीचे वातावरण सुरू असून याआधी रेशन कार्डधारकांना सरकारतर्फे मोफत रेशनचा लाभ दिला जात होता. त्यात बदल करण्यात आला असून आता ए पी एल शिधापत्रिकाधारकांना मोफत शिधा वाटपाचा लाभ दिला जाणार असल्याचे विधान पक्षांकडून सांगण्यात येत आहे. गव्हाच्या बदल्यात मोफत रेशनचा लाभ दिल्यास बी पी एल कार्डधारकांना अडीच हजार रुपये आणि ए ए वाय शिधापत्रिकाधारकांना त्यांच्या खात्यात तीन हजार मिळतील. त्याचवेळी लोकांना सरकारकडून पाच किलो तांदूळ दिला जात आहे, जो त्यांच्या जगण्यासाठी पुरेसा आहे. त्यामुळे आता त्यांना पूर्वीपेक्षा जास्त धान्य मिळणार आहे. तर शिधापत्रिकेवर ई के वाय सी का आवश्यक आहे? तर बघा, अन्न आणि रसद विभागाने ई के वाय सीबाबत सांगितले आहे की वास्तविक शिधापत्रिकेवर नोंद असलेल्या सदस्यांची नावे अद्ययावत राहा म्हणूनही असे म्हटले जाते, कारण मृत्यू आणि विवाह झाल्यास शिधापत्रिकाधारकांना मोफत रेशनचा लाभ मिळत नाही. म्हणजेच ज्या सदस्यांची नावे शिधापत्रिकेवर नोंदणीकृत आहेत त्यांना ई के वाय सी पूर्ण करावे लागेल.
नवीन नियमानुसार शिधापत्रिकासाठी असलेली पात्रता काय आहे ते आपण इथे बघूया. शिधापत्रिकेचे नवीन नियम पहा. शिधापत्रिकेच्या नवीन नियमानुसार शिधापत्रिका फक्त पात्र व्यक्तींसाठीच बनवल्या जातील. या अंतर्गत ज्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत गरीब आहे किंवा ते मजूर किंवा निराधार आहेत, अशा कुटुंबांना शिधापत्रिका दिला जाणार आहेत. अशा प्रकारे प्रत्येक कुटुंबाला त्यांच्या स्थितीनुसार रेशन कार्ड दिले जाईल, जेणेकरून त्यांना त्या अंतर्गत लाभ मिळू शकतील. मोफत रेशन मिळवण्यासाठी ई के वाय सी कसे करावे हे जर तुम्हाला माहीत नसेल तर जाणून घ्या. जर तुम्ही सरकारी दुकानातून मोफत रेशन घेत असाल आणि तुमचे अजून ई के वाय सी झाले नसेल तर ते लवकर करा, कारण के वाय सी करण्याची शेवटची तारीख तीस जूनपर्यंत होती, तर ही तारीख वाढवून देण्याची शक्यता आहे. जर शिधापत्रिका धारकाने यापूर्वी के वाय सी केले नसेल तर त्याला रेशन मिळणार नाही. Ration card E K Y C करण्यासाठी तुमचे आधार कार्ड अपडेट करणे आवश्यक आहे. त्यात नोंदवलेल्या बायोमॅट्रिकनुसारच तुम्हाला रेशन कार्ड अपडेट केले जाईल. अशा परिस्थितीत जर तुमचे आधार कार्ड अपडेट झाले नसेल तर तुम्हाला ते आधी अपडेट करावे लागेल. परंतु हे लक्षात ठेवा की बायोमेट्रिक्स अपडेट करण्यासाठी तुम्हाला आधार अपडेट केंद्रावर जावे लागेल आणि येथे तुम्ही ते सहजपणे अपडेट करू शकता. तर आत्तापर्यंत रेशन कार्ड ई के वाय सीचे प्रमाण पासष्ट टक्क्यापर्यंत पूर्ण झालेले असून अजून काही प्रमाणात शिल्लक राहिलेले आहे. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी. रेशन कार्ड धारकांसाठी ई के वाय सी करणे अत्यंत गरजेचे असून त्यांना महिन्याला पाच हजार रुपये मिळण्याबाबत. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन बातम्या तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.